माझा मिरचीचा प्लॉट पूर्णपणे 22 दिवसाचा आहे आजचा. आजपर्यंत मी ह्याला भरपूर खर्च, म्हणजे आजपर्यंत 15 गुंठ्याला 50,000 रुपये खर्च आला आहे. आणि काय झालं, काल सकाळी मला तर ड्रिपने औषधं सोडावं, मुलाला सुट्टी होती शाळेला, त्याला म्हणलं तू मोटर चालू करून ये, मी औषधं घेऊन येते तोपर्यंत रानात. ते आल्यानंतर तो मोटर चालू करायला गेला, मी रानात आले औषधं घेऊन बघते तर मिरचीची अशा अवस्था, माझ्या पायाखालचीच माती सरकली.
नका रे असं करू. एवढा दुस्वास जर शेतकरी शेतकऱ्याचा करायला लागला तर एखाद्यानं पोटाला चिमटा घेऊन घरातल्या कच्च्या बच्चांना कपडे न घेता, त्यांचे लाड कौतुक न करता आपल्या शेतीवरती कष्ट आणि पैसा, घाम, रक्ताचं पाणी करून त्यानं जर त्यामध्ये काही स्वतःचं तत्व सत्व ओतलं असेल तर त्यासाठी आपण इतका पण तळतळाट नका घेऊ. दुसऱ्याचं आलेलं पीक चांगलं पाहवत नसेल तर रात्रीच्या वेळी जागून त्याच्या शेतावरती तणनाशकं फवारणं कितपत योग्य आहे हो? एखाद्या शेतकऱ्याचा वाईटपणा चिताचा तरी किती? निंबोडी इंदापूर तालुक्यातलं गाव, कष्टकरी शेतकऱ्यांचं गाव. या गावातल्या एका शेतकऱ्याच्या बाबतीत झालेला हा प्रकार असा आहे की मिरचीची आलेली रोपं कोणीतरी रात्रीच्या वेळी कीटकनाशक फवारून, तणनाशक फवारून उद्ध्वस्त केले आहेत. संजय उत्तम घोळवे हे निंबोडी गावचे शेतकरी, कष्टाळू आहेत, प्रामाणिक आहेत. त्यांनी त्यांच्या शेतामध्ये मिरचीची रोपे लावली, 50,000 रुपयांचा खर्च केला. साधारणपणे 3 लाख रुपयांचं उत्पन्न मिळू शकतं असं त्यांचं स्वप्न, पण एका रात्रीत ही स्वप्न उद्ध्वस्त झाली. एकीकडं सरकारचं मरण म्हणजे सरकारचं धोरण म्हणजे शेतकऱ्यांचं मरण असं सगळं असताना दुसरीकडं शेतकऱ्यांना शेतकऱ्याचं मरण पाहावं का? या शेतकऱ्याचा कोणावरही संशय नाही, कारण रात्रीच्या वेळी केलेला आहे. नाव तरी कोणाचं घ्यायचं असा त्यांचा प्रश्न आहे. पंचनामा झाला, पोलिसांना दाखवलं, पण एवढा वाईटपणा का करायचा? शेतकरी शेतकऱ्याचं असं करायला लागला तर मग आज राज्यात जे जातीजातीचं सगळं राजकारण चालू आहे त्याच्यापेक्षा हे विक्षिप्तपणा म्हणायचं ना. एवढा विक्षिप्तपणा का करता? शेतकऱ्यांनी संघटित होण्याची गरज असताना, एकमेकाचं सुखदुःख वाटून घेण्याची गरज असताना तुम्ही आज एकमेकांच्या सुखावरती उठतात. नका रे असं करू. रक्ताचं पाणी करून आणि कष्टाचं शिंपण करून या शेतकऱ्यांना पिकवलेली शेती असते, त्याच्यात त्याचा जीव गुंतलेला असतो. तुम्ही अशा पद्धतीने चुकीच्या पद्धतीने वागाल तर त्या शेतकऱ्याचा तळतळाट तुम्हालाही लागेल. लागतो म्हणतात. किमान सुधरा. शेतकरी शेतकऱ्याचं असं नुकसान करायला लागला तर ते शेतकऱ्यांना कोणाकडे बघायचं? आता या शेतकऱ्याला कुठलंही नुकसान भरपाई मिळणार नाही, कारण ही नैसर्गिक आपत्ती नाही, मानवनिर्मित आपत्ती आहे. अशा पद्धतीने जर कुणी वागायला लागलं तर मग शेतकऱ्याचं जगणं मुश्किल होईल.
आज 15 3 आठवड्यात ही माल चालू झाला असता ना ह्या मिरचीचा, म्हणजे सध्या भरपूर माल पाच सहा पाच सहा ही चालू झालं होतं ना.
आता न त्याचं ह्याचं उत्पन्न कमीत कमी सगळं पूर्ण तोडा होस तर 3 लाख रुपये झालं असतं. कसा म्हणजे त्याला भाव 40-30नी भेटला असता तरी तेवढं पैसे होतच होतं ना.
सध्या झाली आता 70
हं.
आतापर्यंत खर्च किती झाला तुमचा?
आतापर्यंत 50,000 रुपये खर्च झालाय आतापर्यंत ह्याला.
मल्चिंग.
मल्चिंग पेपर, 5,500 रोप आहेत ही सगळी.
सगळं ड्रिचिंग वगैरे, औषध फवारणी.
ड्रिचिंगाचा खर्च, औषधांचा, त्याला बेसळ डोस, कोंबड खत घातलंय, ड्रीप आहे, मल्चिंग पेपर आहे. आणि रात्रीचं कोणी येऊन केलंय काही समजनाच ना. रात्रीचं केल्यामुळं कसं म्हणजे काय म्हणायचं, कुणावर संशय तरी कुणावर घ्यायचा.